गल्ली गल्लीत आणि मंडळा मंडळांमध्ये गणेशोत्सवाच्या काळात मोठी चुरस आणि ईर्ष्या पाहायला मिळते. अशा काळात संपूर्ण गाव एकत्र येऊन मतभेद आणि गट तट विसरून एक गाव एक गणपतीचा उपक्रम राबवतंय. ही सध्याच्या काळात अशक्यप्राय वाटणारी गोष्ट. मात्र ही गोष्ट तब्बल ऐंशी वर्षापासून शक्य करून दाखवली आहे राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा या गावानं. एकोणीसशे पंचेचाळीस साली स्वर्गीय पैलवान दादा यादव, दादू चौगुले, बापूसो पाटील, पांडुरंग गुरव, भाऊसो यादव, बापूसो बर्के या मंडळींनी एकत्र येऊन सुरू केलेली ही परंपरा यंदाही सुरू राहिली आहे. तहसीलदार अनिता देशमुख, माजी उपसभापती अरुण जाधव तसंच मंडल अधिकारी कुलदीप जनवाडे यांनी अर्जुनवाडा गावाला भेट देऊन या उपक्रमाचं कौतुक केलंय. गणेशोत्सव म्हटलं की ढोल ताशांचा गजर, डॉल्बीचा कर्कश आवाज, लेसर लाईट्सचा झगमगाट असं चित्र डोळ्यापुढं उभं राहतं. पण या सर्व गोष्टींना फाटा देत राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा या गावानं गेल्या ऐंशी वर्षापासून एक गाव एक गणपती ही परंपरा जपली आहे. या गावानं पारंपरिक आणि धार्मिक वातावरणात गणेशोत्सव साजरा करण्याचा आदर्श घालून दिलाय. अर्जुनवाडा हे सुमारे तीन हजार लोकसंख्येचं गाव असूनही गणेशोत्सव काळात डॉल्बी, लेसर शो यांसारख्या गोंगाट आणि प्रदूषण करणाऱ्या गोष्टींना इथं स्थान नाही. तर संपूर्ण वारकरी मंडळी गणपती आगमन मिरवणुकीत सहभागी होतात. टाळ मृदुंगाच्या गजरात गणपतीचं आगमन बुधवारी गावात झालं. हनुमान तालमी श्रींची विधिवत पूजा करण्यात आली. आता विसर्जनापर्यंत विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. त्यामध्ये तरुणांसाठी प्रबोधनपर कार्यक्रम, महिलांसाठी व्याख्यानं, वक्तृत्व स्पर्धा, प्रवचन, भजन, तरुणांची पथनाट्य, मर्दानी खेळ, झांज पथक, महिलांची झिम्मा फुगडी अशा विविध उपक्रमांमुळे गावात मंगलमय वातावरणाची निर्मिती होते. विशेष म्हणजे गेल्या ऐंशी वर्षापासून फक्त अडीच फूट उंचीची शाडूची मूर्तीच पूजली जाते. विसर्जन मिरवणुकीत कोणताही गोंगाट न करता पारंपरिक कलांना प्राधान्य दिलं जातं. मूर्ती आणि निर्माल्य विसर्जनासाठी नदीपात्र प्रदूषित न करता गावाच्या बाहेरील खड्ड्यातच व्यवस्था केली जात असल्याचं मंडळाचे अध्यक्ष नामदेव चौगुले यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी चालू वर्षी ऐंशी वर्ष पूर्ण होतंय. निश्चितपणानं आतापर्यंत या ठिकाणी डॉल्बी मुक्त आहे. शासनानं सांगितल्याच्या अगोदर सुद्धा आम्ही गेली ही एक गाव गणपतीला संकल्पना जुन्यापासून ते आजपर्यंत आम्ही राबवत आहोत. या गावानं पारंपरिक वाद्य असतील, सांस्कृतिक असेल, आध्यात्मिक असेल, प्रबोधनपर असेल, निश्चितपणानं आता रविवारी सुद्धा या गावानं नवा संकल्प केला, या मंडळानं केला की रक्तदान शिबिर सुद्धा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे.
दरम्यान तहसीलदार अनिता देशमुख यांनी अर्जुनवाडा गावच्या उपक्रमाचं कौतुक करत अर्जुनवाडाचं अनुकरण अन्य गावांनी करण्याची गरज असल्याचं सांगितलं.
कोणतेही डॉल्बी किंवा लेझरचा झगमगाट न करता अ, अतिशय पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये ही परंपरा दरवर्षी इथले ग्रामस्थ जोपासत आहेत. इथल्या ग्रामस्थांचं खरोखर अ, कौतुक आहे. अ, यापुढेही अ, अशीच अ, परंपरा जोपासून अ, वेगवेगळे उपक्रम इथल्या ग्रामस्थांनी अ, राबवावेत अशी अ, त्यांना अ, विनंती. राधा राधानगरी प्रशासनाच्या वतीनं त्यांचं अ, जाहीर अ, अभिनंदन.
या उपक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष नामदेव चौगुले, शुभम पाटील, सचिन पाटील, शिवाजी चौगुले, ओमकार पाटील, पार्थ चौगुले, संग्राम पाटील, अनिकेत पाटील यांच्यासह ग्रामस्थ, महिला आणि तरुण कार्यकर्ते परिश्रम घेतात. एकूणच अर्जुनवाडा गावानं ऐंशी वर्षापासून जपलेली एक गाव एक गणपतीची परंपरा कौतुकास्पद आणि सामाजिक ऐक्याचं दर्शन घडवणारी आहे, यात शंका नाही. बी न्यूजसाठी अर्जुनवाडाहून श्रीकांत जाधव.